मुरांबा मालिकेच्या उद्याच्या भागात पाहायला मिळतं की रमा ही आरोहीला कॉल करते आणि बोलते, आता मी काय सांगते ते नीट ऐक. तेव्हा आरोही बोलते, बोल बोल. तेव्हा रमा बोलते की आत्या आजीने कोणाला फोन केला होता का ते पहा. आणि आरोही पाहते, हां. ती बोलते कोणाला तरी कॉल केला होता. आणि तेवढ्यात इरावती येते. पुढे दुसरीकडे पाहायला मिळते की रमा ही आजी जिथे किडनॅप केलेली असते तिथे पोहोचते आणि तेव्हा ती आजी बोलते रमा न. पुढे मग रमा त्या किडनॅपरला बोलते की म्हणजे इरावतीच्या सांगण्यावरून आरोहीचा ॲक्सिडेंट पण तूच केला आहे. मग त्यांच्या दोघांमध्ये झटापट पाहायला मिळत आहे आणि तो रमाला एका बॉक्सवर ढकलून देत आहे. पुढे ही सर्व गोष्ट तो इरावतीला कॉल करून सांगतो. किडनॅपरच्या डोक्यात कोणत्याही काठीचा वार करत आहे. पुढे पाहायला मिळेल की रमा ही आजीला सोडवेल का आणि इरावती तिचा प्लॅन पुढे कसा करणार. तर पाहायला विसरू नका मुरांबा मालिका आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.